पंडित भीमसेन जोशी संगीत महोत्सव SANGLI आयोजित कार्यक्रमावेळी सिने अभिनेत्री, गायिका केती केतकी माटेगावकर यांच्या कलाविष्काराने रसिक झाले मंत्रमुग्ध. सांगलीत आज पंडित भीमसेन जोशी संगीत महोत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी टाइमपास चित्रपटातील सिने अभिनेत्री, उत्कृष्ट गायिका केतकी माटेगावकर यांची विशेष उपस्थिती होती. केतकी माटेगावकर यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. आज SANGLI येथील विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे स्वरभास्कर भारतरत्न पंडित भीमसेन जोशी महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात खुद्द सिने अभिनेत्री, उत्कृष्ट गायिका केतकी माटेगाव यांच्या सुमधुर सुमधुर गाण्यांनी संपूर्ण वातावरण संगीतमय झाल्याचं दिसून आलं. यावेळी केतकी माटेगावकर यांच्या गाण्याचा आनंद हजारोंच्या सांगलीकर रसिकांनी घेतला. यावेळी अनेक उत्तीर्ण, गुणवंत आणि कलाक्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कलाकारांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.